पन्हाळगडाच्या पूर्व पायथ्याशी असलेल्या आंबवडे गावात दारूबंदीसाठी महिलांनी आंदोलन केलं. त्यामुळे गावचं मतदान घेण्यात आलं. त्यामध्ये दारू विक्री बंदीसाठी 349 मतं तर उभ्या बाटलीसाठी 31 मतं पडली. 35 मतं बाद झाली. बहुमतानं गावातील दारूचं दुकान आता हद्दपार झाल्यामुळं गावकऱ्यांनी निकालानंतर विजयी जल्लोष केला. पन्हाळा तालुक्यातील आंबवडे इथं मागील काही महिन्यांपूर्वी ग्रामपंचायतीच्या परवानगीशिवाय बिअर शॉपी सुरू करण्यात आली होती. या दारू दुकानाविरोधात महिला एकवटल्या होत्या. गावसभा घेऊन दारूबंदीचा निर्धार करत ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन दिलं होतं. त्यानुसार तहसीलदार माधवी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली दारूबंदीसाठी गावातील महिलांचं मतदान घेण्यात आलं. गावातील महिलांचं 17 जुलै रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेत 2 टेबलावर मतदान घेण्यात आलं. गावातील 599 महिला मतदारांपैकी 415 महिलांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यामध्ये आडव्या बाटलीसाठी म्हणजे दारूबंदीसाठी 349 मतदान झालं तर विरोधात 31 मतदान होऊन 35 मतदान बाद ठरवण्यात आलं. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तहसीलदार माधवी शिंदे यांनी दारू दुकान बंद करण्याचा निकाल घोषित केला. निकालानंतर गावकऱ्यांनी एकत्र येऊन घोषणाबाजी करत जल्लोष साजरा केला. या प्रक्रियेदरम्यान कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मतमोजणीचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करून लवकरच पुढील कारवाई करण्यात येईल असं तहसीलदार माधवी शिंदे यांनी सांगितलं.